थांब थांब. तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या भारतातल्या सर्वात पहिल्या मराठी ब्रॉडकास्टमध्ये, जे की ओरिजिनल मातीतून, ओरिजिनल गोट्यातून, ओरिजिनल शेतकऱ्यातून, माणसातून, आणि ते फक्त तुम्हाला पाहायला भेटेल आमच्या आमच्या the solution Guruji Guruji the solution Guruji solution Guruji YouTube चॅनलवर.
आमच्या Guruji Guruji Guru.
तर मित्रांनो, तुम्हाला शाळा आवडते का रे?
हो.
खरं सांगायचं, शाळा आवडते का तुला?
हो.
तुला रे?
हो,
तुला रे? खोटं बोलायचं नाही, खरं बोलायचं. शाळा आवडते का नाही? मनापासून सांगायचं, शाळा आवडते का नाही? असं नाही, खरं बोलायचं, खरं सांगायचं.
आवडते.
शाळा आवडते का तुला? तुझं नाव काय?
निखिल निखिल.
निखिल ना? निखिल का? हा बोल निखिल, तुला शाळा आवडते का?
नाही सर.
का का आवडत नाही सांग बरं, खरं सांगायचं.
सर, शाळेत शाळेत खूप अ, अभ्यास देतात, अ, अ, मारतात, काही आलं नाही तर मारतात, सो काही.
स- हां बोल. हम्म. त्यामुळे शाळा आवडत नाही का तुला? तुला रे?
मला आवडेल.
का बरं आवडते शाळा?
शाळेमध्ये खेळायला भेटतो, भात भेटतो, सगळं तिथं सुविधा राहत्या.
भात भेटतो म्हणून शाळेत जातो का? किती भात खातो तू
अर्धा अर्धा
तरी? हा, तुला आवडते का रे शाळा?
अर्धा
आवडते? खरं बोलायचं. तुला गाई आवडते का शाळा आवडत्या? गाय आवडत नाही का? हा गोठा कोणाचा आहे? हा गोठा कोणाचा आहे? तुला काय आवडतं?
मला शाळा आवडती, अभ्यास आवडतो. शाळेमध्ये अं, जास्त अभ्यास दिल्यामुळं मग काही घरचा अभ्यास तो राहतो, मम्मी पप्पा तो अभ्यास करायला लावतो, तोही करायला नाही लागत.
हं.
आणि मग खेळायला भेटतं आणि डबल कुठे जायचं असलं आपल्या मनाने तिकडे जायला भेटत.
हा का? हा, तुला काय रे वाटतं, तुला शाळा आवडते का? का बरं? का बरं आवडत नाही शाळा सांग, मनापासून सांगा, शाळा का आवडत नाही तुला? शेतात काम करायला आवडतं, गाईचं काम करायला आवडतं का शाळा आवडते?
गायचं काम.
मोठ्यानं बोल ना, काय आवडतं सांग ना, घाबरू नको. काय आवडतं तुला?
गायचं काम करा.
गाईचं काम करायला आवडतं का? मळ्यात काय काय काम करतो तू शेतात? शेतात काय काय काम करतो? हातात काय आहे तुझ्या? हा, काय हात काय ना मग जरा खातोय का नाही?
काय?
हा हा, न- तुझं नाव काय?
तन्मय गणेश बोरा.
तन्मय. तन्मय, तन्मय, तुला एक दिवस तू शिक्षक झाला तर काय करशील पहिलं?
मी पहिले पहिले मी ना शाळेत तिथं प- पोरांना खेळायला नसन तर मी ना तिथं आहे ना पोरांचे सगळे सुविधासाठी लावून दे आणि ते सगळे जास्त इमानदार मुलं असन त्यांच्यासाठी मी ना अं, त्यांना मॉनिटर बनवून आणि आहे ना प्रत्येकाची ना समस्या दूर करायला लावन.
हा. हम्म. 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 हम्म.
आणि समजा आमच्या शाळेत आहे ना लय बेशिस्त मुलं असले तर मी ना अ, त्यांना अ, शाळेतून काढून टाकीन, नाहीतर त्यांना शिक्षा करीन. आणि आपली साधं आ- शाळेत भाताची व्यवस्था नसली तर भात देईन, लहान मुलांना पण भात देईन,
बेशिस्त मुलांसाठी काय करशील तू?
शिक्षा करेन.
काय शिक्षा करशील?
हात वरती अ, एक तासभर आणि मुर्गा बनवून दोन तास.
हम्म. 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 दोन तास का? आणि त्यांना भात देशील का नाही?
हं?
भात. तू काय करशील रे? तू काय करशील?
सर, मी त्यांना अं, चांगले शिकवेल, अभ्यास एवढा देणार नाही.
बेशिस्त
बेशिस्त मुलांना काय करशाल तुम्ही?
त्यांना शिक्षा देईल सर.
बरं, तुम्ही बेशिस्त आहात का रे शाळेमध्ये? खरं बोलायचं, बेशिस्त आहात का? तुला शाळा नाही आवडत ना? नाही आवडत ना? या गाई आवडतात का तुला? या गाई तुझ्याच आहे ना? या सगळ्या गाई तुझ्याच आहे ना? बरं, गाईला पकडून दाखव बरं, येतं का? जा बरं, या गाईला पकडून दाखव. तुझ्याकडे अजून काय काय रे? गाई अजून काय? कुत्रे पण आहे का? काय काय ना कुत्र्यांचा आवाज दे बरं तुझ्या कुत्र्यांना. बोलव तुझ्या कुत्र्याला, बोलवतो.
यो
नाव, आवाज काय त्याचं? नाव काय त्याचा? आवाज दे. सगळ्या कुत्र्यांचं नाव, आवाज दे.
Blackie tiger,
बघू बरं येता का तुझे कुत्रे, बघू दे, बोलव त्यांना.
Blackie
याचं नाव काय?
Blackie
दुसरा कुठे आहे अजून?
tiger
हा तुझा कुत्रा आहे का?
tiger
हे काय तुझा टायगर कुठे गेला?
tiger तिकडे
कुठे गेला? गेलाय का तिकडं? बरं बरं. आता माझा पुढचा प्रश्न तुम्हा सर्वांना आहे. तुम्हाला तिघांना पण शाळा शिकून काय बनायचंय? तुला काय बनायचं शाळा शिकून?
मला शाळा शिकून पेस आहे
हम्म P S I. P S I P S I म्हणजे
ऑफिसर,
ऑफिसर, पोलीस ऑफिसर बनायचं म्हणजे पी एस आय बनायचं. Very good. तुला काय बनायचं रे?
सर, मला आहे
I S बनायचं. I S म्हणजे काय?
पोलीस ऑफिसर, जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी,
I S म्हणजे पोलीस ऑफिसर, जिल जिल्हा जिल्हाधिकारी.
जिल्हाधिकारी,
I S म्हणजे इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस, म्हणजे भारतीय प्रशासन सेवेमध्ये I S officer बनायचं. तुला रे?
army officer,
army officer बनायचं. आणि या गाई, या गाई कोण वळेल? हा, तुला काय बनायचं? काय बनायचं? हा,
army officer, Army officer.
army officer.
Army officer बनायचं तुला? वा वा, व्हेरी गुड.
आपल्याला
आणि का रे, तुझं नाव काय म्हटलं?
तन्मय.
तन्मय. तू पी एस आय झाला तर पहिलं काय करशील रे?
मी
हम्म.
सगळ्या देशाच्या कडाकडानी
कडा कडा नाही हात हां माणसं लावशील ते.
कडाकडानी माणसं लावून देईन. म्हणजे अ, कोणी अ, ये कोणी घुसलं नाही पाहिजे मधी, बिना ओळखीचा माणूस.
हम्म. हम्म. हा,
त्याच्यामुळं
बोल बोल, तुला जे वाटलं ते सांग ना. तू काय करशील अजून तरी, अजून काय करशील?
तिथं अं, सगळ्यांना खायची सुविधा करत.
हम्म.
अजून बस.
तू कलेक्टर झाला तर काय करशील रे निखिल?
तर मी जिल्हा जिल्ह्याला चांगलं ठेवी,
हां.
ओला काचा सुका काचा याच्या सं संदेश देईल.
हम्म.
कचरा
जिल्हाधिकारी असा संदेश देशील का? ओके, बरं. तू रे आर्मी ऑफिसर झाला काय करशील रे?
मी गोळ्यानी चोळायला हाणून.
गोळ्यांनी चोराला आणशील? गोळ्यांनी? कोणत्या? लेमन गोळ्या? लेमन गोळ्यांनी? हा, लेमन गोळ्यांनी मारशील
बंद.
का बंदुकीच्या गोळ्यानी?
का रे? कोणत्या गोळ्यांनी मारशील? हा, बरं बरं, जा तू काय म्हणतो, गोळ्यांनी मारशील. आता पुढचा पुढचा प्रश्न माझा असा आहे, किती लोकांना गाई आवडते रे तुमच्या तिघांपैकी? जनावर आवडतं, शेती आवडते, किती लोकांना आवडते? तुला आवडते की शेती? गाई आवडतात का?
हो.
गाई, वासरं, शेळ्या आवडतात का तुला रे?
हो.
तुला रे तुझी आवडती गाय कोणती याच्यातली? बरं, इथूनच सांग, जाऊ दे कोणती. इ- हिला आता, हिला जर आता तर हिला जर आता. हां, बरं बरं, ऐक ना आता, ऐक ना, आम्ही तिघंच आलेलो आहे तुझ्या इथं, बरोबर आहे? आम्हाला एक एक गाय देशील का? हा, याला आम्हाला शेळी.
पैशावर का फ्री मध्ये?
पहा बघा काय विचार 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 त्याला बरं.
पैशावर का फ्री मध्ये? पैसे.
आम्हाला फ्री, हा, आम्हाला फ्रीमध्ये लागते का रे?
किती पैसे?
आम्हाला फ्रीमध्ये, हा, फ्रीमध्ये लागते.
फ्री मध्ये.
आता पुढचा मला मला म्हणायचं का रे, तुम्हा सर्वांना सगळ्यात जास्त आवडता दिवस कोणता आहे?
वाढदिवस.
कोणता दिवस आहे?
वाढदिवस.
सगळ्यात जगातला मोठा दिवस कोणता आहे? सगळ्यात मोठा दिवस,
सगळ्यात जगातला मोठा
हा मोठा दिवस सगळ्यात
वाढदिवस.
कोणता दिवस सगळ्यात मोठा?
वाढदिवस.
का बरं?
कारण की ना प्रत्येकाच्या बर्थडेला उमर वाढती आणि
उमर वाढते. उमर म्हणजे हा
मोठा होतो, उंच होतो.
मोठा म्हणजे उंच म्हणजे हा उंच म्हणजे कसं रे? बरं, आता ऐक ना, हा प्रश्न तुम्हा तिघांना पण आहे बरं का. काय खाऊ राहिला तू केव्हाचा? तुझा रे पेरू आहे का तुझ्याकडे पण?
हो.
अरे मग काय ना, दे ना आम्हाला, दे नाही तर तुला असेल खायचं. तुझा रे धर, मग तुला दुसरा घे एक मा पेरू दे याच्या खिशात.
अजून घ्या, अजून घ्या, अजून घे घे.
हां बरं, का रे पुढचा प्रश्न असा आहे माझा, शाळेत जायला किती लोकांना आनंद वाटतो दररोज? दररोज ना? नक्की.
मला वाटतं सर
तुम्ही पंतप्रधान झाले तर तुम्ही काय कराल पहिलं सांग.
मी शाळेचा का
हं. देशाचा पंतप्रधान झाला तर?
मी देशासाठी ते ते लोकांना वापरायला किंवा काही नसल मी ते करण आणि गरिबांना म्हणजे समजा त्यांच्या सुविधासाठी ट्रॅक्टर नसल शेतकरीला, डबल बैल नसल ते देईन आणि मग गरिबांना गरिबांच्या पोरांना शिक्षण देईन पूर्ण फ्री आणि ना त्यांना थोडेफार एक बॅग भरून पैसे देईन.
हं. काही नसेल म्हणजे काय? हं. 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 एक बॅग भरून पैसे देशील आणि मी गरीब असलो मला देशील का?
असं बोल
हा, तू पंतप्रधान झाला तर काय करशील रे?
सर, मी लोकांच्या सुसुविधा पूर्ण करेल.
हं.
आपले आर्मी आहे त्यांना आपण त्यांना मोफत तिथं बॉर्डरवर जेवण बिवण सगळं देईल.
आता तर भेटतं ना जेवण तिथं मोफतच, तरी पण मग तू स्वतः स्वयंपाक करून जाशील का?
भेटतं तरी पण नाही सर, म्हणजे दुसऱ्या स्वयंपाक करायला लावेल आणि त्यांना देईल.
हं. पण तू रे टिबऱ्या, तू काय करशील पंतप्रधान झाला देशाचा? हा, काय करशील?
काय करशील तू?
काय करशील तू? काहीच नाही करणार, फक्त आराम करशील का? हा. तुमच्या शाळेमध्ये तुमच्या शिक्षकांनी किंवा मॅडमने तुम्हाला मारलं तर किती लोकांना राग येतो किंवा आनंद होतो? का रे? हे पेरू खाया. हां, का बरं?
राग येतो कारण की टीचर कधी कधी लय जोरात मारते, कधी कधी हळू मारते.
मग तु- मग तुला काय वाटतं तुझ्या मम्मीनं तसं मारलं तर?
मग मी झाडू खाली मारते
झाडू खाली मारते, कशी मारते ती?
अशी.
हां, मग तू काय म्हणतो?
माझ्या भाऊच्या पायाला पकड मारलेली होती
हा हा का? कोणी?
मम्मीने.
तो मम्मी ना? अरे बापरे. तुला रे मॅडमनं का सरांनी मारलं तुला तर काय करतो तू?
सर मी काहीच नाही करत, राग येतो मला.
राग येतो ना? काय वाटतं शाळा सोडून जावं?
नाही असं तर नाही वाटत, पण राग येतो.
हम्म, हम्म, हम्म. आणि तुला रे, तुला मारलं तर काय होतं?
मला तर काही नाही
हां,
काही नाही. दहा वीस साड्या घालते मग संगीत.
किती शाळा घेतो तू?
दहा वीस.
दहावीस शाळा घेतो तर काय होत नाही तुला? काहीच होत नाही?
बाबू मी तर घाबरलो.
तू घाबरून जातो का डायरेक्ट? हां, ओके. शाळा शिकून काय करायचं नाही तुम्हाला? नोकरी लागायचं, बरोबर आहे?
हो,
नोकरी लागल्यानंतर काय करायचं पुढं?
स्वतः संसार बनवायचा.
संसार बनवायचा म्हणजे नेमका कसा?
म्हणजे आई वडील आहे त्यांना ते काही आजारी असले जास्त तर त्यांना दवाखान्यात न्यायचं.
हम्म. लग्न करायचं का नाही? लग्न नाही करायचं का बरं?
नाही.
नाही करायचं तुला रे?
करायचं सर, पण पहिले करिअर बनवायचं, स्वतः कुठेतरी सेटल व्हायचं, मग लग्न.
हां, सेटल म्हणजे काय नोकरीला?
नोकरी लागून चांगलं जाग्यावर घर बीर बांधून पैसे बिशे कमवून मग लग्न करायचं.
हम्म. हम्म. तुला रे लग्न करायचं का? नोकरी लागायचं का नाही तुला? नोक लग लग्न करायचं का नाही लग्न? हां, नाही करायचं? हा का नाही? हां, तुला करायचं का नाही लग्न? करायचं आहे ना, बरोबर आहे. आता तुमच्या बरोबर रस्त्यानं आता तुम्ही दररोज जाता शाळेमध्ये, बरोबर आहे, किंवा घरी काम करतात. एक दिवस तुमच्या शाळेत बरोबर तुमची गाय चालली तर काय करशाल तुम्ही? तुमच्यावर तुमची गाय तुमच्या मागं लागली की मला शाळेत यायचं, तर काय कराल?
मी मी शाळेजवळ डोंगर राहतं तिथं अ, तिला बांधून ठेवण किंवा मी तिला
हम्म. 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 काय करशील अजून? आपल्या देशाला स्वातंत्र्य भेटून आता एकोणऐंशी वर्ष झाले आहे, बरोबर आहे. आपण अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण केले, आता एकोणऐंशी वर्षात स आपण पदार्पण करतो स्वातंत्र्याच्या. मग आता उद्या स्वातंत्र्य दिन आहे, तर स्वातंत्र्याच्या दिनाबद्दल तू देशाला किंवा आपल्या नागरिकांना, पोरांना, शाळेतल्या पोरांना काय सांगशील का? काय सुधारलं पाहिजे किंवा काय बदल झाला पाहिजे?
प्रत्येकाला अ, घर नसेल तर त्यांच्या बिल्डिंगा झालं पाहिजे आणि अ, शेतकरी
ज्यांच्या बिल्डिंग आहे त्यांच्या घरं झाले पाहिजे.
नाही ते गरीब असेल त्यांना.
गरिबांना, हां बरं, हां.
आणि मग अ, काही लोक आहे त्यांना अ, खूप अन्न दिलं पाहिजे किंवा अ, थोडेसे फार पैसे दिले पाहिजे.
हं. बॅग भरून मग थोडे दिले पाहिजे का?
थोडे.
ही बाई कष्ट करते, या बाईसाठी काय करशील तू पंतप्रधान झाला तर?
मी त्यांच्यासाठी
हां हां
एक नोकर लावून
एक नोकर लावाल कशाला? शेण भरायला? हां,
काम करायला घरचे सगळं.
घरचं काम करायला. अजून काय करशील? हां, काय करशील तू रे? काय करशील रे?
काय आलं सर?
देशाला स्वातंत्र्य भेटले आता, बरोबर आहे. अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, एकोणऐंशी वर्ष लागले. मग विद्यार्थी म्हणून तू काय करशील देशासाठी? काय केलं पाहिजे तुला वाटतं?
सर, मी देशासाठी
नाही, देशात बदललं काय पाहिजे? चल आधी बदललं काय पाहिजे?
जे लोक जागी जागी कचरा करतात, ते कचरा आपण नीट त्याच्या जागेवर टाकला पाहिजे व
नाही, पण अजून वेगळं काय करू शकतो का?
वेगळं सर, शाळेतले पोरं राहतात त्यांना.
हं,
त्यांच्या शेतामध्ये सगळ्यात जास्त पाला कचरा असला त्यांच्या अं, मग तिथं त्यांना एक नोकर दिला पाहिजे आणि मग अं, सगळ्यात जास्त गरिबांच्या पोरांना शिक्षण दिलं पाहिजे.
हं,
आणि त्यांच्याकडे सायकली नसेल ना शाळेत यायला जायला, मी त्यांना सायकली देईन.
हं. अजून?
अजून अं, शेतकऱ्यांना ट्रॅक्टर देईन सगळ्यात जास्त.
हं. आणि डिझेल कोण टाकेल?
डिझेल डिझेल दोन चार बादल्या भरून दे.
हां, दोन चार बादल्या. Very good. किती? दोन चार बादल्या भरून देशील का? अजून काय वाटतं तुला? अजून काय करशील तू? जे रोजानं कामाला जाते त्या लोकांसाठी काय करशील?
म्हणजे समजा त्यांच्याकडे डिझेल संपलं तर बैल देईन पाच सहा.
पाच सहा बैल देशील का? आणि बैल सुद्धा हाकायचं त्यांना कंटाळा आला तर काय करशील?
मी
हं. तुला म्हणले का तू हाकायला चाल चालशील का?
तो बॅटरीवरचा ट्रॅक्टर राहतो, मी तो देईन.
हां हां. हं, हं.
त्याची बॅटरी संपल्यावर.
तुझ्या जीवनामधलं तुझ्या.
चार्जिंग वरचा देईन.